सरकार आता कोणालाही कोणतंही कारण न देता अटक करू शकते असा आरोप विरोधक करतायत. नवीन महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हे विधेयक विधानसभेत मांडण्यात आलं. हा कायदा सरकारला अनिर्बंध अधिकार देईल असा आरोप होतोय. खरंच हा कायदा सरकारला असा अधिकार देतो का? का आणलं गेलं हे विधेयक? काय आहे या विधेयकात? गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे विधेयक विधानसभेत सादर केलं. शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक आणलं गेल्याचं सरकारचं म्हणणं आहे. खरंच हा कायदा आणायची गरज होती का? या आणि अशा गंभीर प्रश्नांची उत्तरं मिळवणारा हा व्हिडिओ. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुम्हाला आवश्यक असणारी माहिती या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी दिशादर्शक ठरत असतात. नमस्कार, मी दिलीप. आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहोत. महाराष्ट्र जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस हे विधेयक काल विधानसभेत मांडण्यात आलं. काय आहे या विधेयकात? नक्षलवादी किंवा तत्सम संघटनांच्या बेकायदा कृत्यांना आळा घालण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्यात आल्याचं विधेयकात नमूद करण्यात आलंय. या संबंधीच्या वेगवेगळ्या तरतुदी आणि गुन्ह्याचं स्वरूप याचा या विधेयकात सविस्तर उल्लेख करण्यात आलाय. आता आक्षेप काय आहे ते पण पाहूया. सरकारच्या विरोधात आंदोलन वा रोष व्यक्त करणाऱ्या व्यक्ती किंवा कोणत्याही संघटनेला बेकायदा ठरवून संबंधित व्यक्ती वा व्यक्तींना अटक करण्याची तरतूद या कायद्यात आहे. या अधिकारामुळे सरकार कोणत्याही व्यक्तीला ठोस पुरावा नसताना केवळ संशयाच्या आधारे अटक करू शकते आणि या तरतुदीचा गैरवापर होण्याची शक्यता विरोधकांनी व्यक्त केली आहे. पण विरोधकांचा हा आरोप खरा नाही. या कायद्यानुसार उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक सल्लागार मंडळ स्थापन करण्यात येणार आहे. बंदी घातलेली संघटना या सल्लागार मंडळासमोर अपील करून त्यांच्यावर टाकलेली बंदी कशी बेकायदेशीर आहे हे ठरवू शकते. तसंच अटक झालेली व्यक्ती देखील या सल्लागार मंडळासमोर अपील करू शकते. त्यामुळे विरोधकांचा हा आरोप आधारहीन आहे. आता हे विधेयक आणण्याची गरज का भासली ते पाहूया. मुंबई, ठाणे, नागपूर, पुणे, गोंदिया या शहरी भागात नक्षलवाद्यांनी आपले अड्डे बनवलेत. बीड, चंद्रपूर, अमरावती या भागात या अड्ड्यांचा विस्तार करण्याची माओवाद्यांची योजना असल्याची माहिती सरकारला मिळाली. त्यामुळे या कायद्याच्या माध्यमातून माओवादी चळवळीशी संबंधित आघाड्या, संघटना किंवा त्यांना मदत करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात कारवाई करण्यासाठी सरकारनं हे विधेयक आणलंय. अशा प्रकारचं विधेयक हे आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि झारखंड या राज्यात आहे. या राज्यात पब्लिक सिक्युरिटी ॲक्ट या नावाने हा कायदा ओळखला जातो. या कायद्याच्या कठोर अंमलबजावणीमुळे माओवादी समर्थक आणि या चळवळीत सहभागी होणाऱ्यांचं प्रमाण खूप कमी झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळेच महाराष्ट्र सरकारनं असा कायदा आणण्याचा निर्णय घेतल्याचं वृत्त लोकसत्तानं दिलंय. शहरी नक्षलवाद फोफावण्याची भीती असणारा ह्याला एक सबळ कारण आहे आणि असा कायदा हा आवश्यकच होता. माओवाद्यांना आर्थिक रसद ही ग्रामीण भागातून नाही तर शहरी भागातूनच होते. आर्थिक रसदीच्या जोरावरच ही चळवळ जोम धरत होती. विशेषतः औद्योगिक नगरांमधल्या कामगार संघटनांच्या माध्यमातून माओवाद्यांनी शहरात प्रवेश केला होता आणि संप, खंडणी, हरताळ यांच्या जोरावरती चळवळीला आर्थिक रसद मिळवण्याचा प्रयत्न होतोय. त्यामुळेच या कायद्याची राज्याला गरज होती.
यापूर्वी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात हे विधेयक आणण्याचा प्रयत्न झाला होता, पण त्यावेळी विरोधकांनी जोरदार विरोध केल्यामुळे हे विधेयक आणलं गेलं नव्हतं. आता हे विधेयक केवळ शहरी नक्षलवाद आणि नक्षलवादी चळवळीशीच संबंधित असल्यामुळे हे विधेयक मंजूर होणार यात शंका नाही. तुम्हाला या विधेयकाच्या बाबतीत काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असल्यास तर तेही कळवा, म्हणजे ह्या विषयावरती आणखी एक व्हिडिओ करून तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.